मग आमचे वडील, नंतर मग आमचे भाऊ, मी, पोरं सगळीच आम्ही रोज सकाळी दोन तास शेताकडे असतोय. त्या दोन तासात आम्ही काय असेल नसेल ते करून सगळं परत दुकानकडे जातो. दोन जातीची झाडं आणली ते आम्ही, अण्णा आणि नैन म्हणून ही झाडं लावलेली आहेत.
आणि साधारण किती झाड?
पन्नास झाडं लावलेली आहेत आम्ही, सगळी जगलेली आहेत.
सगळी सगळी
आणि आंतरपीकमध्ये गारवा राहण्यासाठी मध्ये शेंगा, कांदा, लसूण, वाळू असं सगळे याच्यात आंतरपिकं घेतलेले आहेत. ठिबकनंच पाण्याचं हे केलेलं आहे सगळं नियोजन. आणि खतं काय सेंद्रिय खतं सगळं आम्ही सोडलेलं आहे. रासायनिक खतं काय नाहीच, फक्त रासायनिक म्हटलं तर भुरशी आणि कीटकनाशक तेवढं वरची कधीतरी एक दोन वेळा मारलेलं.
नमस्कार मित्रांनो, मी साईप्रसाद महेंद्रकर. तुम्ही माझ्या हातात बघताय हे एक आहे सफरचंद. खरं तर सफरचंद हा अ, थंडीच्या ठिकाणांवरती पिकलं जाणारं हे फळ आहे आणि या फळाची शेती साधारणतः जम्मू काश्मीर, हिमालयाच्या प्रदेशामध्ये केली जाते. मात्र कोल्हापुरातील एक प्रयोगशील शेतकऱ्याने या सफरचंदाची शेती कोल्हापुरात केली आणि त्याच शेतातलं हे फळ माझ्या हातात आहे. खरं तर आपण त्याच बागेत आहोत. अ, माझ्या मागे या ठिकाणी तुम्ही बघू शकताय प्रत्येक सफरचंदाला ही पांढरी जाळी लावण्यात आलेली आहे आणि उन्हापासून संरक्षण करण्यासाठी ही जाळी लावण्यात आली आहे. अ, कोल्हापूरसारख्या ठिकाणी हे थंडीच्या अ, ठिकाणी अ, पिकणारं फळ असेल याची शेती करणं असा विचार सहसा अ, कोणी शेतकरी करत नाही. मात्र या अ, कोल्हापुरातील अ, यळगुड गावच्या माणगावे नावातील अ, कुटुंबातील शेतकऱ्याने या हा असा विचार दोन तीन वर्षांपूर्वी केला आणि आता त्याचा हा प्रयोग यशस्वी झाला आहे. कारण ही झाडाला सफरचंद लागलेली तुम्ही बघू शकताय. अ, अशी फळं ही झाडाला लगडू लागली आहेत आणि अ, पूर्ण लाल रंगाचं जसं आपल्याला बाजारात अ, सफरचंद विकत मिळतं तशाच पद्धतीची ही फळं या झाडाला लागलेली बघायला मिळतात. आपल्याबरोबर अ, माणगावे आहेत. अ, नाव कसं आपलं पूर्ण काय सांगा?
नमस्कार, माझं नाव अनिल अप्पासो मानगावे, येळगुड.
आपण सहसा जर बघितलं तर सफरचंदाची शेती करण्याचा विचार सहसा शेतकरी कोण करत नाहीत. कसा आपल्या अ, डोक्यात विचार आला की आपण एखादी सफरचंदाची शेती करावी?
काय लय युट्यूबवर बघत तिकडे काय पिकतंय इकडे काय पिकतंय हे बघतच आम्ही हे केलं, सफरचंद लावायचं प्लॅनिंग घातलं. तर त्या ह्याच्यानुसारच झाडं तिकडून मागवून घेतली. ह्या टेम्परेचरला कुठली झाडं येतात आपल्या इकडं सगळी चौकशी करून ही झाडं मागवून घेतली आणि ही झाडं लावलेली आहेत. आम्ही आमच्या बागेत पन्नासभर झाडं लावलेली आहेत सफरचंद ॲपलची.
खरं तर मागच्या काही दिवसात आपली चर्चा सफरचंदाचा यशस्वी शेतकरी म्हणून आहे. आपल्या कुटुंबामध्ये शेतीचे कशा पद्धतीनं परंपरा आहे, काय आपली नेमकी अ, इतिहास आहे, कशा पद्धतीने शेतकरी कुटुंब आहे आपलं?
आमची शेती वडिलार्जितच आहे. वडील आमची शेती करत होतं. आता आम्ही धंद्यात धंद्यातनी पडलेलो आहे.
मग आमचे वडील, नंतर मग आमचे भाऊ, मी, पोरं सगळीच आम्ही रोज सकाळी दोन तास शेताकडे असतोय. त्या दोन तासात आम्ही काय असेल नसेल ते करून सगळं परत दुकानकडे जातोय.
साधारण किती एकर शेत आहे आपलं?
आमचे साडेतीन चार एकर शेती आहे आमची.
मग सगळी शेती सुरुवातीला काय अ, पारंपरिक शेती किंवा काय वेगळं काय होतं?
पारंपरिक शेती म्हटलं तर ऊस आणि हे बाकीची पिकं करत होतो. आता आम्ही ह्याच्यात जर लक्ष द्यायचं म्हणून आम्ही सफरचंद लावायचं प्लॅनिंग घालून आम्ही यावर्षी सफरचंद लावलेलं आहे.
ब- मग साधारण अ, आता आपण जो आपण प्लॉट बघतोय शेतीचा, हा फळबागेचा, हा किती साली अ, विकसित केला काय सांग?
सफरचंद दोन हजार एकवीसला लावलेला आहे, आता परत बावीसला लावलेला आहे.
बरं. म्हणजे कोरोनानंतर विचार आला की असं आपण काहीतरी फळ शेती करूयात, वेगळं काहीतरी, म्हणून मग सफरचंदाची शेती केली.
हा, कोरोनानंतर लावलेलं करूया केली शेत सफरचंद शेती लावली.
मग कसं ह्या अ, त्याला पूर्ण रूप आलं की म्हणजे अ, रोपं या सफरचंदाची कुठं मिळालीत किंवा कसं त्याचं जे मदत घेतली काय?
हम्म. हे आम्ही दहीगाव अकलूजला तिथं एक पाटील म्हणून आहे, त्यांच्याकडून रोपं मागवून घेतली ती आम्ही, ते आणून लावलेली.
म्हणजे ऑर्डर केली होती तुम्ही?
हा, ऑर्डर केली, ते ऑर्डर केली.
मग किती रोपं लावलीत आणि अ, त्याची काय म्हणजे वेगळ्या जातीचं असेल किंवा काय कसं?
दोन जातीची झाडं आणली ते आम्ही, अण्णा आणि नैन म्हणून ती झाडं लावलेली आहेत.
आणि साधारण किती झाडं होती?
पन्नास झाडं लावलेली आहेत आम्ही, सगळी जगलेली आहेत.
सगळी सगळी आणि आता मग दोन हजार एकवीस ला लावलेल्या झाडांना आता ही एवढी मोठी फळं लागते.
फळ फळ लागलेली आहेत, फळे लागले.
आता शेतीचं नियोजन कसं केलं तेव्हापासून मागच्या दोन वर्षात कशा पद्धतीने शेती म्हणजे झाडं आहे ते फळाला येणेपर्यंत काय नेमकी काय?
काय नाही, त्याला खत पाणी शेत सेंद्रिय खताचा सगळा वापर केलेला आहे त्याच्यात. आणि आंतरपीकमध्ये गारवा राहण्यासाठी मध्ये शेंगा, कांदा, लसूण, वाळू असं सगळे याच्यात आंतरपिकं घेतलेले आहेत.
साधारण सफरचंदाच्या शेतीला किती तापमान अपेक्षित असतं?
सफरचंदला तसं गारवाच जास्त लागतोय, पण आपल्या इकडे चाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत येऊ शकतील असे झाडं आणलेले आहेत आपण.
बरं. म्हणजे आता आपल्याकडे जसं आता जवळपास या उन्हाळ्यात चाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत कोल्हापूरचं तापमान गेलंय, मग या तापमानात देखील टिकतील अशी झाडं आपण आणली, तरी देखील अ, त्यांना किती अपेक्षित असतं म्हणजे साधारण वी तीस किती
होय, हा, आणलेले आहेत त्या पद्धतीने आणले. नाही, इकडे आता आपल्याकडे चाळीसकडे आलेत म्हटल्यानंतर त्याच्या आत कुठल्याही टेम्परेचरला येऊ शकतातच.
म्हणजे तसं तेवढ्या ह्याला चालतंय. मग ते ते तापमान कमी ठेवण्यासाठी अजून काय केलं?
नाही नाही, काय नाही, फक्त आंतरपीकच घेत गेलेलं आहे गारवा राहण्यासाठी.
मग त्या अ, बरोबरच अजून काही खतं असतील किंवा पाण्याचं प्रमाण असेल याचं नियोजन कसं केलं?
ठिबकनंच पाण्याचं हे केलेलं आहे सगळं नियोजन.
हां.
आणि खतं काय सेंद्रिय खतं सगळं आम्ही सोडलेलं आहे, रासायनिक खतं काय नाहीच.
हं.
फक्त रासायनिक म्हटलं तर भुरशी आणि कीटकनाशक तेवढं वरचे कधीतरी एक दोन वेळा मारलेलं.
मग आता यशस्वी झालाय प्रयोग, अ, फळं आली आहेत झाडाला, साधारण अ, किती फळं कशी आलेत काय सांगा?
एका झाडाला जवळजवळ पंचवीस ते तीस फळ लागलेलं आहे ह्या वर्षी.
बर.
छाटणी वगैरे केल्यानंतर पुढच्या वर्षी फळ वाढेल, एक चाळीस पन्नास
हं.
पन्नास टक्के तर फळ लागेल पुढच्या वर्षी, म्हणजे पन्नास नंतर निघतील एका झाडाला.
म्हणजे आता आपण जी उंची बघतोय झाडांची ही साधारण किती फुटांपर्यंत आहे काय?
हे आता जवळजवळ दहा फुटापर्यंत आहे या झाडाची उंची.
बरं, म्हणजे अं, ही उंची वाढू नये म्हणून छाटणी करावी लागते.
हा, छाटणी करून परत ठिसलं फुटल्याशिवाय त्यातून फळ निघत नाही ना, ब्रँच झाल्यास.
हां, मग यंदा छाटणी केली नाही का कसं?
हा, केलेली नाही.
त्यामुळेच फळं चांगली लागली.
हा, लागली.
काय सांगणार कशा पद्धतीने मग यंदा अजून पुढचं नियोजन असणार आहे, कारण अजूनही फळं पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीने येण्यासाठी काय?
छाटणी करावी लागणार.
बर.
छाटणी केली की त्यातून नवीन ब्रांचेस निघतात, त्यातून फुलकळी बाहेर निघते, त्यामुळे जास्त क्वांटिटी वाढते.
हां हां
त्यावेळेला ट्रायलसाठी कमी केली नव्हती, फळधारणा थोडी कमी लागली.
हां बरोबर.
ज्यावेळेला छाटणी करणार त्यावेळेला उत्पन्न वाढणार.
ट्रायलसाठी म्हणजे साधारण किती फळं आतापर्यंत किती किलो असतील मिळाले?
आता तरी सरासरी एक पस्तीस चाळीस भर एका झाडाला फळ आहे, म्हणजे तीन चार किलो तर आहेत सरासरी, पाच किलो
बर, सरासरी एक पाच किलो. आणि आता मग पुढच्या हंगामात जर बघितलं तर किती चा अंदाज किंवा कशा पद्धतीने प्रयत्न काढणार आहे तुम्ही, काय
मिनिमम दहा किलोच्या पुढंच काढायचं आहे आपल्याला, करणार आहे.
असा प्रयत्न करणार आहे? तर आपण मित्रांनो बघितलं की कोल्हापुरातल्या यळगुड या गावामध्ये ही सफरचंदाची शेती यशस्वी करून दाखवली आहे अनिल मानगावे यांनी. आणि पुढच्या वर्षी अजूनही चांगली आवक या सफरचंदाची घेण्याचा मानस आहे आणि अजून याच्यामध्ये विविध प्रयोग करून चांगल्या पद्धतीने ही सफरचंदाची शेती करण्याचं त्यांनी ठरवलं आहे. आपण यांच्याच शेतक शेतामधून खरं तर इतरांनी देखील चांगल्या पद्धतीने आदर्श घेतलाय, कशा पद्धतीने आपण पारंपरिक शेतीऐवजी वेगळ्या फळझाडांकडे किंवा वेगळ्या फळांच्या शेतीकडे आपण बघू शकतो, असा मानस आता असा जो आदर्श आहे तो इतर शेतकऱ्यांनी देखील घेतल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळेच मानगावे यांच्या शेतीचं शेतीची चर्चा आहे ती सध्या कोल्हापूर जिल्ह्यासह जिल्ह्याच्या बाहेरच्या शेतकऱ्यांमध्ये देखील बघायला मिळते. तुम्हाला याबद्दल कसं वाटते, काय वाटते आणि सफरचंदाच्या कोल्हापुरातील शेतीबाबत तुमचं काय मत आहे याबद्दल आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.